पैठण तालुक्यातल्या नारळामधल्या या पत्र्याच्या घरात पुरुषोत्तम खंडागळे राहतात. पत्नी आणि चार मुलं असा संसार.
तर आम्ही तर त्या डॉक्टर साहेबांनी तपासलं, तर त्यांचा तो
काटकसरीनं जीवन जगणारे हे कुटुंब सध्या अस्वस्थ आहे,
Aurangabad च्या वरद हॉस्पिटल म्हणा
कारण त्यांच्या सहा वर्षाच्या श्रुतीला ब्लड कॅन्सर झालाय.
हिला कॅन्सरचा आजार आहे. तर तिथल्या डॉक्टर साहेबांनी मुंबईच्या टाटा मेमोरियल हॉस्पिटलमध्ये दाखल करायचं सांगितलं. माझ्या हातपाय पायाखालची वाळू सरकली.
गेल्या तीन महिन्यांपासून श्रुती आजारी आहे, पण नेमकं काय झालंय याचं निदान लवकर लागलं नाही. पैठणमधल्या डॉक्टरांनी तिच्या हृदयाला छिद्र असल्याचं सांगितलं. नंतर अनेक डॉक्टरांना दाखवलं. शेवटी Aurangabad च्या सरकारी हॉस्पिटलमध्ये तिला ब्लड कॅन्सर असल्याचं समजलं.
श्रुतीच्या उपचारासाठी तिच्या वडिलांनी सव्वा एक लाखाचं कर्ज काढलंय. त्या कर्जाची परतफेड कशी करायची असा प्रश्न आता तिच्या वडिलांना पडलाय.
आता तर दोन ते चार लाख रुपये खर्च येणार म्हटलं ना, ते खसून गेलेत.
तेवढा मोठा आजार तिला झाला म्हटल्यावर आम्हाला खूप हे झालं की आता तिचा इलाज कसा करणार. मग आम्ही जसं समाजातले काही लोक मदत करणारे लोक, त्यांनी जर आम्हाला मदत केली तर आम्ही तिच्यावर उपचार करू शकू.
त्यामुळे समाजानंच आता मदतीचा हात पुढं करावा असं तिच्या आई-वडिलांचं आवाहन आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट फहीमसह Madhav Savargave, I B N Lokmat, Aurangabad.